मूग, मटकी, तूर ही देशी वाण जतन केलं उतरंडीच्या मडक्यांमध्ये. दरवर्षी ते पेरायचं, तेवढंच एक शेत करायचं आणि ज्या शेतकऱ्यांना हवाय ते परत त्यांना द्यायचे. म्हणजे देशी वाण जतन झालं. आता काय होतंय सांगा बरं? एक वर्षापुढं मर्यादित आपण विकत आणतोय आणि ते संपलं की परत आणि दुसऱ्या वर्षी ते बी जतन होत नाही, तेच पेरलं की उगवत नाही, दुसरं शासनाकडनं आणायला लागतंय. पण देशी वाण जे पूर्वीचं आहे त्याला जी चव आहे पावट्याच्या शेंगाला वगैरे, आत्ताच्या शेंगाला आहे का त्याची? नाही. म्हणजे देशी वाण, त्याच्यामध्ये जीन्स असतात, DNA असतो, तो फार महत्वाचा आहे, तो जतन होणं गरजेचं आहे. आणि तो खेडेगावामध्ये जशी देशी माणसं जतन होत आहेत तेही गरजेचं आहे. कारण मन शुद्ध, विचार शुद्ध, पाणी शुद्ध, हवा शुद्ध, जमीन शुद्ध आणि तिथलं धान्य शुद्ध, आहार शुद्ध. त्यामुळं आपल्याकडची मुलं जी मिलिटरीत भरती होतात ती चांगली काम करतात, ती चिवट आहेत, लवचिक आहेत, त्यांच्याकडे क्षमता आहे. कुठल्याही IAS IPS अधिकाऱ्याचा मुलगा AK-47 घेईल एवढा सक्षम असेलच असं नाही. आपल्याकडची ग्रामीण भागातील मुलं जी घरातील अन्न खातात, दूध घेतात, ती मुलं सक्षम आहेत. आणि तशी पिढी घडवण्यासाठी ग्रामीण भागातील महिला खूप मोठं योगदान देत आहेत. महिला दिनानिमित्त एखाद्या गृहिणीचं महत्व सुद्धा फार मोठं आहे. एखाद्या महिलेला वाटेल मी काय फक्त घरचं काम करते, माझं महत्व काय? खूप मोठं महत्व आहे. एक प्रश्न जागतिक लेवलला विचारला गेलेला की सगळ्यात जास्त वेतन कुणाला मिळावं? आईला, की जी सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सगळ्यात जास्त क्रियाशील असते, त्या कुटुंबामध्ये सगळ्यात जास्त काम ती करते, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाहापासून अगदी सगळं काम म्हणजे ती मनापासून जीव तोडून करत असते. त्यामुळे महिला ही जी आहे ना, आपण विश्वाची जननी जी आहे, जिची उत्पत्ती स्त्री शक्ती जी आहे तिला नमन करतात सगळ्या विश्वामध्ये, ह्या ब्रह्मांडामध्ये आणि ह्या पृथ्वीवरती अनेक 192-93 देशामध्ये महिलांचं काम फार चांगलं आहे. जपानसारखा देश छोटा जो आहे तो महिलांच्यामुळे प्रगतीपथावरती आहे. तिथल्या मोठ्या कंपन्यामध्ये महिलेला मॅनेजिंग डिरेक्टर म्हणजे मॅनेजरची पदवी दिली जाते. ज्या घरामध्ये सगळा आर्थिक व्यवहार महिलांच्याकडे असेल ती काटकसरीनं छान चालवते. तसं एखादी कंपनी तिच्या हातात दिली तर त्या कंपनीचं जे सगळं व्यवस्थापन आहे आणि त्याची प्रॉडक्टिव्हिटी आणि त्याचा नफा जो आहे तो चांगला आहे. घरामध्ये सुद्धा महिला ज्या वेळेला कारभार बघतात, अगदी शेतीचा असेल, घरातील आर्थिक व्यवहार असेल, त्या कशा करतात काटेकोरपणे, किती लोकांचा स्वयंपाक किती धान्यामध्ये होणार आहे तिला माहिती असतं. आपल्या महिन्याचं बजेट जे आहे ते बरोबर बजेट मंत्री किंवा जे अर्थमंत्री करतात तसं ती चालवत असते. काही घरांमध्ये काही महिलांचे पतिदेव जरी म्हणजे त्यांना एवढं हे नसलं तरी सुद्धा ती महिला स्वतःच्या मुलांना शिकवण्यासाठी, त्यांनी पुढे कुठेतरी स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी जीवाचं रान करत असते. आणि आत्ता सध्या काही महिला उद्योजिका आहेत, खूप चांगल्या शेतकरी ज्या शेतीमध्ये वेगवेगळं पिकवतात त्यांना शासन त्यांची दखल घ्यायला लागलेलं आहे. पुण्याची एक महिला आहे, ती पुरणपोळ्याचा व्यवसाय करते.
रेस्टॉरंट जगभरामध्ये तिच्या पुरणपोळ्या एकदम म्हणजे फेमस आहेत. पुरणपोळी बाहेर कशी बनवायची, पुरणपोळी बनवणं म्हणजे कौशल्य आहे, ते आत्ताच्या मुलींनी शिकलं पाहिजे. तुमच्या माता आई जे करतात स्वयंपाक, स्वयंपाक बनवून वेगळं काय, जसं दही धपाटे असेल किंवा इतर काही, त्याला बाहेर मागणी आहे. जगाचं डिमांड लक्षात घ्या मुलींना, आणि जगाचं डिमांड लक्षात घेऊन ते तुम्ही मार्केटिंग करायला शिका. हल्ली जगामध्ये कशाचं डिमांड आहे ते तुम्ही शिवणकाम, विणकाम, टिपणकाम, निसर्गानं खूप मोठी कौशल्य महिलांनाच दिले. मुलांना जन्म देण्याचं एक अतिमहत्वाचं काम कुणाला दिलेलं आहे? स्त्रीला दिलेलं आहे. कारण निसर्गालाही माहिती आहे की स्त्री खूप चांगलं काम करते, दिलेली जबाबदारी 100% प्रामाणिकपणे खूप चांगल्या पद्धतीनं पार पाडते. म्हणून सगळ्यात महत्वाच्या जबाबदाऱ्या निसर्गानं सुद्धा कुणाला दिले? महिलांना दिलेल्या आहेत. त्यामुळे महिला, नारी को कम मत समझो, नारी तो है नर की खान, जिस खान में पैदा हुए राम कृष्ण और हनुमान, जिस खान में जन्म हुए राम कृष्ण और हनुमान. म्हणजे आपल्याला हे माहिती पाहिजे की पुराणातल्या महिला असतील किंवा पूर्वीच्या महिला विदुषी पंडिता म्हणून सभा गाजवणाऱ्या महिला होत्या. काही महिला देशावरती राज्य करणाऱ्या निर्माण झाल्या. मध्यंतरीच्या काळामध्ये पुरुष सत्ता प्रधान संस्कृतीमध्ये थोडंसं महिला दबल्या गेल्या, मुली नकोशा झाल्या. कारण सामाजिक प्रथा, हुंडाबळी असेल आणि काय, आम्ही आता सुद्धा पेपर वाचले की अत्याचार होत असतात. मुलींनी सक्षम बना, स्वतःवरती प्रतिकार करायला शिका. आणि सगळ्यात महत्वाचं बघा, माझी कन्या जी डॉक्टर आहे, डॉक्टर नीलम कृष्णा ठोंबरे, तिनं स्त्रीवरती लिहिलेली एक कविता आहे. ती स्वतः कवित्री आहे. तिच्या कविताच्या पुस्तकाला राज्य शासनाचा मोठा पुरस्कार पण मिळालेला आहे, साहित्यभूषण. मग तिनं स्त्रीवरती कविता लिहिलेली आहे. मी सुद्धा ग्रामीण भागातून तुमच्यासारखीच घडलेली आहे. आता बिळाशी माझं माहेर, सासर रेठरे, शाहूवाडी, जोंधळेवाडी. अगदी ग्रामीण भागामध्ये तळागाळापर्यंत मला पोचते. त्यामुळं महिलांच्यासाठी मी खूप काम करते, मुलींसाठी काम करते. त्यामुळे मला लोकनियुक्त थेट सरपंच पदावरती निवडून दिलेला आहे. आणि सामान्य लोकांसाठी काम करणं म्हणजे कमी ठिकाणी का काम करायला मिळाला. मी विद्यापीठात जरी गोल्ड मेडलिस्ट असले तरी सुद्धा मला तळागाळापर्यंत काम करायला आवडतं. निवळीसारखं काम करायचं, छोट्याशा ह्याच्यामध्ये तेवढंच काम निवळण्याचं काम जरी केलं त्याची दखल कधी ना कधी घेतली जाते समाजाकडून. तर स्त्री वरती कविता माझ्या कन्येनं जे केलेलं आहे, माझी कन्या माझा प्राऊड आहे, अभिमान आहे. कारण प्रत्येक आईला आपली मुलगी ही खूप म्हणजे मनाच्या कुपीमध्ये जपून ठेवलेलं एक रत्न असतं आणि तिनं सुद्धा खूप मोठं करिअर करावं, खूप चांगला पुढं झेप घ्यावी असं प्रत्येक आईला वाटतं. तर स्त्री कहाणी ऐका स्त्रीची, जननी साऱ्या सृष्टीची, मूर्ती ज्वलंत त्यागाची, ओंजळ वात्सल्याची, शक्ती सहनशीलतेची, त्या स्त्री संदेश मोलाचा, कदर कर स्वतःची, गरज आर्थिक सक्षमतेची, आत्मनिर्भर कौशल्याची. तिच्या प्रत्येक.